AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिनांक 8 मे 2024, शैक्षणिक वर्ष 2022-23 या वर्षाचे पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभ रयत शिक्षण संस्थेचे वीर वाजेकर कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, फुंडे येथे दिनांक 8 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री एकनाथ पाटील, लेखापाल यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यादानासारखे श्रेष्ठदान दुसरे कुठलेच नाही. वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेले एकनाथ पाटील यांनी अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालून माणसाला जगता यायला हवं. शिक्षकाने आपले काम अत्यंत प्रामाणिकपणे करायला हवे. विद्यार्थ्यांना उद्देशून शिक्षणाने माणूस केवळ साक्षर होतो असे नाही, तर तो सज्ञान व्हायला हवा. जगातील प्रत्येक गोष्टीवर कर आकारला जातो, फक्त विद्यादान यावर कसलाही कर नसतो. विद्या ही दिल्याने वाढते. पैसा मिळवणे हा शिक्षणाचा हेतू नसावा, तर शिक्षणाने आयुष्य चांगले बनते, असे मत आपल्या भाषणातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विलास महाले, उपप्राचार्य यांनी केले. पाहुण्यांची ओळख डॉक्टर राहुल पाटील यांनी करून दिली. प्राचार्य डॉक्टर PG Pawar यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. कला शाखेच्या प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्राचे वाचन डॉक्टर विलास महाले यांनी केले. वाणिज्य शाखेचे प्रमाणपत्र वितरण प्राध्यापक संतोष देसाई यांनी वाचन केले. तसेच विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र वाचन डॉक्टर आमोद ठक्कर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक संतोष देसाई यांनी मानले. डॉक्टर सुजाता पाटील, डॉक्टर श्रेया पाटील यांनी सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमास 2022-23 या शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व पालक उपस्थित होते. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कार्यालय प्रमुख तसेच सर्व सेवक उपस्थित होते. ब्युरो चीफ, नवी मुंबई, दशरथ चव्हाण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.